उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेत. बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवारांनी कार्यकर्त्यांसमोर भावनिक आवाहन केलंय.
दादांनी स्वतः या ठिकाणी सगळ्या आपल्या या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या वीज बिलाविषयी या ठिकाणी आपल्याला डिटेल्स माहिती दिली.
यंदाच्या वेळेस मी जो उमेदवार देईन त्याला तुम्ही निवडून आणायचंय. आता हा आमदार कसा निवडून आणायचा हे तुम्ही ठरवायचं असं आवाहनच अजित पवारांनी केलंय.
विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सगळं जरा स्वागत करूया. दादा आपल्याशी संवाद साधतायत. आदरणीय अजित दादा पवार.
त्या उमेदवाराच्याच कामाच्या करता सुरेश, त्याच पद्धतीनं त्यांचंच काम आमच्यातले बरेच जण त्या बाबतीमध्ये करणार आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. जे आज ते मुलं करत नाही, ज्यावेळेस आपली उमेदवारी अर्ज भरण्याच्या बद्दलचा निर्णय होईल त्यावेळेस मी तुम्हाला ते स्पष्टपणे सांगेन आणि मग तुम्हालाही ते समजून येईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेत. बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवारांनी कार्यकर्त्यांसमोर भावनिक आवाहन केलंय.
दादांनी स्वतः या ठिकाणी सगळ्या आपल्या या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या वीज बिलाविषयी या ठिकाणी आपल्याला डिटेल्स माहिती दिली.
यंदाच्या वेळेस मी जो उमेदवार देईन त्याला तुम्ही निवडून आणायचंय. आता हा आमदार कसा निवडून आणायचा हे तुम्ही ठरवायचं असं आवाहनच अजित पवारांनी केलंय.
विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सगळं जरा स्वागत करूया. दादा आपल्याशी संवाद साधतायत. आदरणीय अजित दादा पवार.
त्या उमेदवाराच्याच कामाच्या करता सुरेश, त्याच पद्धतीनं त्यांचंच काम आमच्यातले बरेच जण त्या बाबतीमध्ये करणार आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. जे आज ते मुलं करत नाही, ज्यावेळेस आपली उमेदवारी अर्ज भरण्याच्या बद्दलचा निर्णय होईल त्यावेळेस मी तुम्हाला ते स्पष्टपणे सांगेन आणि मग तुम्हालाही ते समजून येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.